आपण बरेचदा आपल्या आपल्या तोंडून किंवा इतरांच्याकडून हे ऐकत असतो की त्यांना काय नको आहे. मला हे नाही आवडत किंवा मला ते नाहीच करायचं किंवा मला असं नाही चालत किंवा मला ना फेल्युअर नाही आवडत किंवा मला त्याच्यासारखं किंवा तिच्यासारखं नाहीच बनायचं, मला हे नाही शिकायचं आहे किंवा मला माझं वजन नको वाढायला किंवा अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी असतात की आपल्याला बरेचदा माहीत असतं की आपल्याला काय नको आहे. पण नक्की सांगा, विचार करून सांगा की कितीदा आपल्याला हे माहीत असतं की आपल्याला नक्की काय हवं आहे. बरेच वेळेला आपलं जे सगळं लक्ष असतं, ही जी सगळी एनर्जी असते, ते आपल्याला काय नको आहे याच्याकडे एवढी लागलेली असते की त्या नादात आपल्याला काय हवं आहे याच्याकडं कम्प्लिटली आपलं दुर्लक्ष होतं. माझ्याच आयुष्यातला एक किस्सा. 12वी झाल्यानंतर मी हे पक्कं ठरवलं होतं की मला इंजिनिअरिंग नाही करायचं. तसं पाहिलं तर माझ्या आजूबाजूला माझी भावंडं, माझी मित्रमंडळी, बरीचशी लोकं इंजिनिअरिंगला गेलेली होती. सो तो एक सहज मार्ग होता पुढं शिकण्यासाठी. पण मला 100% माहीत होतं की मला इंजिनिअरिंग नाही करायचं. रिझन काही असेल त्यावेळेला माझ्या समजेप्रमाणे, मला जेवढं काही कळलं त्या त्या दृष्टीने मी विचार केलेला असेल. पण अगदी बाबांचा विरोध पत्करून मी त्यांना ठामपणे सांगितलं की I don't want to pursue engineering, काही झालं तरी मला नाही करायचं. आता हे करत असताना माझं सगळी एनर्जी, माझं सगळं लक्ष हे प्रूफ करून देण्यात इतकी लागलेली होती की कसं मला इंजिनिअरिंग नाही करायचं आणि कसं I don't want to do it. पण हे करत असताना मला एक्झॅक्टली काय करायचं आहे आयुष्यात, पुढं काय शिकायचं आहे, काय बनायचं आहे याच्याकडं लक्ष द्यायचं माझं राहून गेलं. या गोष्टीकडं मी जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं नाही दिलं. अगदी नकळतपणे तुम्ही त्या नाहीच्या विचारात एवढे गुरफटून जाता की ते नाही तर मग काय हवं याचा विचार करायचा राहून जातो. साधं जेवणाचं उदाहरण घ्या. आपल्याला बरेचदा माहीत असतं की आपल्याला अमुक भाजी आवडत नाही, हा पदार्थ आवडत नाही, ते आवडत नाही, मला ना अजिबात शेपूची भाजी आवडत नाही वगैरे वगैरे. मात्र तुम्हाला जर का विचारलं की तुम्हाला खायला काय आवडतं, तर कदाचित तुम्हाला पटकन सुचणारही नाही की माझ्यासाठी आता हे कर किंवा मला हे हवं आहे, मला ते आवडतं. खूप वेळ विचार करावा लागेल नाही का? तर तात्पर्य असं की तुम्हाला काय आवडत नाही हे माहीत असणं खूप चांगली गोष्ट आहे. मात्र तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय आवडतं हे माहीत असणं हे जास्त आवश्यक, जास्त महत्त्वाचं आहे. जे हवं आहे त्याचा विचार आधी करू शकलो तर जे नको आहे ते कदाचित आपोआप बाजूला पडत राहील. मात्र जे नको आहे त्याचाच विचार करत बसलो तर जे हवं आहे तिथपर्यंत कदाचित कधी पोचणारच नाही. There is a very good saying, there is a very good line की where attention goes, energy flows. म्हणजे काय, तर तुम्ही ज्या गोष्टीकडे जास्त लक्ष देता ती गोष्ट वाढत जाते. आता जे नको आहे याच्याकडे जर का तुमचं लक्ष सगळं गेलं तर जे हवं आहे त्याच्याकडे एनर्जी कुठून पोचणार, त्याच्याकडे लक्ष कुठून जाणार तुमचं. आणि म्हणून जे नको आहे ते ठीक, पण जे हवं आहे त्याच्यावरती फोकस करायला शिका.